दोन व्यावसायिक कुटुंबीय आता एकमेकांचे व्याही व्हायचं ठरवतात. दोन्हीकडची बाजू आर्थिकदृष्ट्या अत्यंत मजबूत असल्यामुळे बार अगदी दणक्यात उडणार यात काही शंका नसते. गोव्यातल्या एका सुप्रसिद्ध रिसॉर्टच लग्नासाठी बुकिंग होतं. पाहुण्यांना खास विमानाने गोव्यात आणलं जातं. लग्नात कसली म्हणजे कसलीच कमी नसते. एखाद्या सेलिब्रिटीचं लग्न फिकं पडावं इतका भारी हा सोहळा पार पडतो. सप्तपदी होते, रिसेप्शनही होतं, पाहुणे मंडळी जेवतात, नवरा नवरी जेवतात, सगळेजण लग्नाची वाहवा करतात आणि सुरू होते लग्नाची पहिली रात्र. या रात्रीत असा काही धमाका होतो की त्यात नवऱ्याच्या सर्व स्वप्नांची राख रांगोळी होते. भव्य लग्न सोहळ्यानंतर आता कुठे नवरा नवरीला एकांत मिळालेला असतो. रात्र अगदी गुलाबी सरणार असं नवऱ्याला वाटत असतं, परंतु त्याची पहिली रात्र सुरूही झालेली नसते तर नवरी त्याला तिच्यापासून दूर राहायला सांगते. मी दुसऱ्या कोणाची तरी आहे, तू माझ्यापासून दूर राहा. मी त्याच्याशिवाय इतर कोणाचीच होऊ शकत नाही. हे लग्न मी कुटुंबियांच्या दबावाखाली येऊन केलंय, असं ती त्याला ठणकावते आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते.